आणि यानंतर आपण बारामतीत जाऊयात शरद पवार बोलतात सगळ म्हणजे किती वर्षांनी मी चाललं जिल्ह्याची सुरुवात एकोणीसशे पासष्ट पासून झाली कॉलेजांना बाहेर सगळं आणि लहानमध्ये काम करावं अशा प्रकारची इच्छा होती आणि सुरुवात केली ती बस चार दोन लोक दिसत आहेत व्हायचं असं त्या काळातही कुठे गेलं तर एक दोन सायकल आणण्याची दुष्काळ हे सगळं जेव्हा भागातून दुष्काळाचं काही नाटक होत पाऊस सात सात तीन फरायचा तो फायद्याच्या नंतर आम्ही राहून जायचं शेती परिणाम होत तर आम्ही विचार असा केला ते पाणी थांबवलं तर काही पाणी साथवलं तर काढ आणि साठवलं तर आजूबाजूच्या निधीच्या पाण्याची पातळी वाढेल काहीतरी मदत लोकांना येईल आणि ती कशी देता येईल याचा विचार केला पाहिजे त्यावेळेला लारामतीला आश्वन देश नावाची संस्था काम करत आणि त्या देशामध्ये गहू तयार होतो आणि माझ्या वाचना म्हणजे आलं की तिथं अडचण असेल त्या ठिकाणी गहू द्यायचा त्यांचं धोरण आहे की गहू मंजन करणारी संस्था दिल्लीमध्ये होती मी दिल्लीमध्ये गेलो त्यांच्याशी वाचाघाती केल्या त्यांनी विषांचा आधार दिला आणि जाऊन जायला सुरुवात केली किंवा लोकांना नव्या फेरीला माहीत नसेल जिल्हा लोकांना माहिती आहे की दुष्काळ खाल्ल्याच्या नंतर त्यावेळेला सरकार आपल्याला निर्णय द्यायचा लालो हटवता येईल पुन्हा लाल वाकरी व्हायची आणि आमच्या जनतेने लाल मिळाची भाकरी खाल्ली पण घाल आणत तो निघा बांधा करा आणि गहू कसा आणता येईल हा प्रयत्न आम्ही लोकांनी केला त्याला so, मान्यता आणली आणि गावोगाव दुष्काळी कामं करायला सुरुवात केली आणि ठिकठिकाणी बांधणारे पाने तलाव याची निर्मिती केली निष्काळी भागामध्ये जवळपास तीनशे तलाव तयार झाले जे काही फाम फरेल ते सातवले गेले त्यांनी काही सांगायचं टक्के वाघाय झालं नाही पण लिफायचे चार आणि ते वाघाय झालं आणि लोकांना एक पटाले जागायचं साधन मिळालं आणि त्या तळामध्ये माझं जाणं मी इथे जास्त सदाशिवराव सातव आज या ठिकाणी आहेत त्यांचे वडील ते माझ्यावर असायचे मला माहीत नाही नक्की पण त्यांचं त्यांच्याकडे नातं गोत्या गावात आहे आणि त्यामुळं तर त्यामुळं त्यांचा खरीचा असायचा आज याच्यानंतर मला आठवत आहे की एका <laughs> <laughs> <तेंचा फ़ीछी> <laughs> वर्षी गावत यांनी सांगितलं इथं हायस्कूल करायचं काय काय ऐकत नाही तुम्ही अध्यक्ष येणार तुमचं नाव फक्त असून द्या असं ऐकायला माहीत नाही पण अजून काही सांगत नाही हा वैदवनाथ शिक्षण म्हणजे अध्यक्ष आणि शिक्षण संस्थेच्या वतीनं संस्थातील लोकांनी दिली की गावच्या सगळ्या लोकांनी मदत केली आणि इतके ज्ञान ज्ञानदानाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचं आहे गावच्या लपणेच्या काळामध्ये मला स्वतःच तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली पाठवल्या नंतर राज्यात स्थिती बदलली कधी मंत्री झालो कधी मुख्यमंत्री झालो केंद्र सरकारमध्ये दे गेलो देशाचं संरक्षण खर्चाच काम झालं आणि खरा आनंद म्हणाला शेवटची दहा वर्षी देशाचा आणि मला अर्थ आहे त्याऐी मुख्यमंत्री त्यांचं प्रधानमंत्री त्यांचं नाव मनमोहन सिंग आणि निवडणूक झाल्याच्या नंतर मनमोहन सिंग माझ्याकडे आले आणि मला म्हणजे तुम्ही मंत्रिमंडळात यावं कोणतं खातं पाहिजे निर्णय कोणता देतात कि म्हणजे घरं खातं अर्थ खातं अर्दस्त्य खातं यात तुम्हाला काय हवंय ते या वेगळ्या तुम्हाला इथे नको आणि मग काय हवं आहे मी वेगवेगळ्याला शेती पाहिजे शेती कुणी घेत नाही मी शेती आणि ज्या वेळेस शेतीचं काम माझ्याकडे आलं तेव्हा असे वाटेल सफद घरी आलं आणि फै फायला माझ्याकडून की देशामध्ये जे दे का अन्नधान्याचे साथे आहेत ते दीड महिना खुली एवढाच आहे आणि फेशेची गर्मीच आहे परदेशातून धान्य आणावं लागेल माझी इच्छा नव्हती शेती खादान देश होण्याचा आणि परदेशातून धान्य आणायचं मला असे अदिवास होत नव्हतं मी काही सही केली नाही अन्न सिंगांनी दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की भराथ देशाच्या गोदांमध्ये माल किती आहे का बघा मग तुम्हाला कळेल की सई कशी केली पाहिजे आणि ती माहिती घेतल्यानंतर नाही राजांना परदेशातलं धान्य आम्ही आणलं पण थर की हे बंद केलं पाहिजे ज्या दिवशी

का केलं त्याला चांगली किंमत मिळाली त्याच्यात एका कर्जाचं उदरतं एकाहत्तर हजार कुर्तीचं कर्ज एका वर्षाने माफ केलं व्याजाचे दर कमी केले ज्यांनी दिलं आणि या सगळ्या गोष्टीवर हा देश अन्न धड्याच्या बाबतीत सह पूर्ण झाला याचा इतका आनंद माझ्या सरकारला दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा लावला

जीवन बदलायला सातत्याने जागरूक राहायला पाहिजे आणि त्यासाठी नवीन नवीन संस्था या महाराष्ट्रात करण्याचा विचार केला बारामतीला एकोणीसशे एक्क्याहत्तर साली कृषी विकास प्रतिष्ठान नावाची संस्थांनी स्थापन केली आज महाराष्ट्राच्या कानाकोख्यातून तिथे लोक येतात शिक्षणाला ज्ञान स्थापन आहे सगळं हिंदुस्थानामध्ये प्रत्येक जिल्ह्यात एक केलिके आणि त्या सगळ्या केलिकांचा जर आढावा घेतला तर महात्मा गांधीचे किल्लिके पहिल्या दोनमध्ये आणि आज त्याचा उपयोग शिक्षणाचा विस्तार व्हायला जायचा विद्या प्रतशिक्षण संस्था कधी देणगी नाही जो फायदे येईल तेव्हा खरेच આજ પસ્તી હજાર મુલા શિક્ષિકાણી વિદ્યાપતિ શિકતા દુનિ મહ સંસ્થા કાઢી અનક સંસ્થા કાઢ્યા મુવાઈલા કાઢ્યા સતારા કાઢ્યા આજ સતારા તમને માહિતી રેત શિક્ષણ સંસ્થા ના સંસ્થાએ તે અધ્યક્ષને ગેલા અન્ય વિષય કિ વિદ્યાથી માહિત આજ તમે पंच्याहत्तर कॉलेजेस आहेत तीनशे हायस्कूल आहेत आणि चार लाख विद्यार्थी आहेत आणि या चार लाख विद्यार्थ्यांच्यापैकी नव्वद टक्के मुलं ठेवायचे त्यांच्यासाठी हे सर्व ज्ञान लावण्याचं काम केलं आणि या सगळ्या कामाला प्रोत्साहन द्यायची ही भूमिका घेते मुलगी मुख्यमंत्री प्रधानमंत्री झाली त्याच्या ते मुख्यमंत्री होते त्यांच्या राज्याला म्हणजे गुजरात राज्याला ही शेतीमंत्री असताना प्रचंड मदत केली मी तर असं बघितलं नाही ते कोणत्या फाट्याचे मी हे बघितलं की ते राज्याचे मुख्यमंत्री त्या राज्याचा शेतकरी तो जर सुट्टी करायचा असेल तर राज्याला मदत केली पाहिजे ते धरण त्यांनी स्वीकारायला असा अर्ज केला त्यांनी स्वी मी मदत केली आणि मला असं तर तुम्ही कोणी होता का नाही एक दिवशी त्यांनी सांगितलं मला वाद तिला यायचे आणि ते इथं आले इथं आल्याच्यानंतर त्यांनी भाषण केलं की मी जे काय घडवलं त्याच्यात महत्त्वाचं कारण हे काम कसं करायचं हे माझं वर धरून मला पवारसाहेबांनी शिकवलं त्यामुळे आज मी हे केलं हे भाषण त्याचं असत आहे का पुढं त्यांनी ते केलं देशाच्या प्रधानमंत्री आणि आज तेच प्रधानमंत्री वेगळी भूमिका घ्यायला गेली व्यक्तिगत टीका त्यांच्या राजकारणामध्ये वेगळ्या विचाराला कोणी भूमिका घेतली तर त्याचा कारवाई आणि ती कारवाई किती करायची कुणा करायची झारखंड नावाचं एक राज्य आदिवासींचं राज्य तिथं आदिवासी मुख्यमंत्री त्यांनी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली आज त्याला तोडण्यात टाकले आज होणे जर झाली मुख्यमंत्र्यांना तोडण्यात दिल्ली देशाची राजधानी तिथं राज्य अरविंद केजरीवाल माझ्याच्या मुख्यमंत्र्यां टाकलं आहे तीनला मुख्यमंत्री निवडून आले त्यांनी जे काम केले शिक्षणात आरोग्यात ते म्हणायला देशाच्या बाहेरले लोक येतात त्यांनी ती काही केली केंद्र सरकारवर आज अरविंद केजरीवालला तुलनात टाकले मुख्यमंत्र्या त्याच्या अनुसार त्यांच्या तीन मुख्यमंत्र्यांना तुलनात टाकलं खासदारामध्ये सुरू नसतात ही काही लोकशाही आहे ही लोकशाही नाही आहे ही हुकुमशाही आहे आणि ही आवडली नाही आहे तर या देशाचं चित्र घडले आणि सत्ता ही मुंबई लोकांच्या हातामध्ये जाईल सत्ता ही अधिक लोकांच्या हातात जायला पाहिजे सत्ता एखाद्या व्यक्तीच्या हातात जाते तर ती उघड चुलते ती चुकीचा वारदायची आणि सत्ता अधिक लोकांच्या हातात जर असेल तर त्या ठिकाणी ती सत्ता चुकीचा वारदा जाऊ शकत नाही आज ही सत्ता केंद्रीय झाली मोदींच्या हातामध्ये आणि त्यामधून आपल्याला सुचता करायची काही लोक सांगतात की लोक जो कसं सांगितलं गेलं हे स्थानिक नाही आहे की मोदी आणि राहुल गांधी यांच्यात आहे आता महाराष्ट्र लोकसे राहुल गांधीचे असे तो म्हणत मागायचा मोदी मागायचे तो आता लोक सांगतात मोदींना प्रधानमंत्री साठी द्या आता हे एक नवीन निघालं महाराष्ट्राचं सांगत नाही महाराष्ट्रासाठी सत्ता फायदे Ya saçımla deli sandık ne? Bir sancak, bir kabul değil. Nerede düştüğüne, hân-ı yıldık hiç hafızna, sanık, hân-ı ihtiyaç sanık, zemseçen maçaça, şekli çağrı oğul, gey tam kısayım, her varına zemseçliyim, eğer dursun. Dursun da, yavrular, uydular, gaza त्याचं काही कारण नव्हतं काही लोक गेले पक्ष सगळ्या आता हा इतिहास मी काही सांगायची गरज नाही मी तुम्हाला प्रश्न विचारतो जास्त राष्ट्रवादी काँग्रेस हो पक्ष कुणी स्थापन केलं सर्व देशांना माहिती आत्तापर्यंत जे लोक निवडून आले हे कुणी आले ज्यांना मंत्रिपदं दिली ती कोणी दिली मी कधी स्वतःला मागितलं नाही काही गरज नव्हती आपण नवीन कार्यकर्ते तयार करणं त्यांना प्रोत्साहन देणं त्यांच्या विकासाचं काम करून घेणं हाच माझा स्वभावचा आणि गेल्या दहावीस वर्षामध्ये मी स्थानिक राजकारणात लक्ष दिलं नाही मी कधी असं म्हटलं नाही की पंचायत समितीला ह्याला तिकीट द्या माले कारखान्याला ह्यावेळे जा करा नगरपालिकेवर ह्याला हे करा नव्या खेळीच्या हातात घ्या चांगलं काम करा अर्थ माझीचं सगळा घ्या आणि योग्य ते काम सगळ्यांनी करूया यापेक्षा दुसरा काही गोष्टी नव्हतो पण काही झालं काही लोकांनी स्वतःची भूमिका घेतली ज्यांनी स्वतःची भूमिका घेतली ते कोणावर गेले आज भाजप हा हो पक्ष सर्वसामान्य खेडा लोकांची हिताची दफल करणारा पक्ष नाही हा महिला लोकांचा पक्ष आहे आणि त्यामुळं त्यांच्यावर जाणं लो याच्यासाठी लोकांनी मतं दिली नव्हती मागची निवडणूक इथं विधानसभेची झाली तुम्ही शंभर टक्के मतदान केलं इथं ते मतदान तुम्ही केलं ते कोणाच्या नावाने केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाने केलं आणि आज आज आम्ही आम्हीही विसरतोय आणि भीतीच जातो आहे माझ्या वती हा चुकीचा रस्ता आहे चुकीचा रस्ता थांबला पाहिजे आणि लोक योग्य रस्त्यावर आणले पाहिजे आणि त्या दृष्टीने ही निरोधक होत असते विकासाच्या कामातलं ते घालायचं असतं मी ज्या ज्या काळात अधिक मी सांगेन मी मुद्दा मदत नव्हतो अधिक लोकांना संधी द्यायची हा माझा हेतू असा पण याचा अर्थ या मारसा काही ना काहीतरी केलं पाहिजे हा विचार डोक्यात होता आता त्या ठिकाणी एम आय जी सीच्या कामाच्या संघटनेचं प्रमुखाचं भाषण झालं त्यांनी सांगितलं किती हजार काम किती हजार काम करतात किती हां म्हणजे काही हजार लोक काम करतात एमरजन्सीमध्ये एकशे शंभर ते एकशे वीस कर्मचारी नाही त्याच्यानंतर थोटे उद्योजक आहेत वीसचे फी आणि इतर व्यावसायिक आणखी वीसचे फक्त त्याची उमेदवारी फायदा होतं उद्योजक माझ्या काळात तर मी कधी पाहिलं नव्हता आज उद्योजक हिता तयार झाला आज कारखान्यामध्ये काम करणारा तांबडा झाला घरी बदलले का नाही राहणी मारणार खरं ठेके आधी साधी गोष्ट आहे मी पहिल्यांदा उंदे उल्ली चालू त्या छान छान वेळा लागते ज्ञान काय त्यांचं नाव चालू ते त्यांच्या घरी त्यामुळे तशाच वेळा हितरी गवण खाली गळ्याचा खडा आणि खूप खूप करून खायचा नंतरच्या काळात अंदाज झालो पाच वर्षांनी खुणा आलो तर फितरी दिली तर कान तुसेवा फार कफ आला ते कळसुद्धा तसा असायचा कान तुसेवा आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात ठीक वजळलेलं दिसते लहानशी सेवन कुठली आहे रसायला जागा आहे होईल कीर्तन साठायची खाली कीर्तन म्हणजे ना होतं त्यांची कीर्तन मिळतानी असं गेली आता रसायन झालेली जागा आहे घराची मुलगी सून ते वजन चहाटून देते आणि चहा तुम्हाला देते हे जे वजन आहे घराचं राहणी लहान आमदार आहे त्या सगळ्याचं कारण सतत जी काही काम केली त्यावर आणि आता जे काही सांगितलं गेलं की जिल्ह्याचा असं आहे आणि आणखीन काही दोषी आहेत मी स्वच्छ सांगतो मला माहीत नव्हतं पण माहीत नव्हतं पण मी आता लक्ष केले आणि होत तसं सगळं हा जायचं म्हणजे या काळात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला हे त्यांचं काम होतं त्यांच्याकडून झालं नाही म्हणून गुन चालणार आहेत आणि त्याचं कारण माणसं माझी आहेत या लोकांनी जेवाभार मला प्रेम दिलेला साथ दिली प्रत्येक गोष्टीच्या आणि अनेक गोष्टीच्या संदर्भात मला एक एक गमतीची असण आहे सुफी असं लग्नच आहे लग्न महाराज करायचं होतं आता लग्नाला सधीच माणसं असे त्या गावच्या सगळ्याच लोकांना निमंत्रण दिलं काही हजार लोक त्या ठिकाणी आले पण जेवण तुमची अडचण ही आहे की त्यांचे जे लग्नाला लोक येत होते लहारा भागातनं या भागातल्या लोकांनी जे रस्त्यावर ते येणाऱ्यांना आढळलं आणि तुमच्या ह्या त्याच्या गावले प्रत्येकाचं स्वागत तिथं उंजवली सगळ्या रस्त्या जेवढी गाव आहेत तेवढ्या गावच्या लोकांनी या स्वाभियांचं स्वागत केलं आणि हेतू काय की माझ्या घरच्या मुलीचं लग्न आहे या भागातल्या प्रत्येक वर्षाने सुटल्या ही माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली आता एवढं फिल्म त्यांनी दिलं त्याचं काय झालं तरी विचारत नाही खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा आता फर्स्ट नाव आहे उमेदवाराचा उमेदवार कसा आहे हे मी सांगायची गरज नाही देशाचा फादरही सांगते देशाच्या फादरमध्ये पहिले तीन जे खासदारांचं उत्तम काम केलं आणि ज्यांचे नव्वद टक्के हादर जे आहे त्याचा तो फिराचं नाव आहे त्याच्यानंतर हजेरी चांगली काम त्या ठिकाणी झालं आणि कोणीही वैयक्तिक एक सुद्धा सुद्धा कधी अनुभव फायदा नाही चुकीचं काम केलं होतं आणि असं काम करणारं तुमची भूमिका मांडणारं हा प्रतिनिधी असावा म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली तुम्हा सगळ्यांचं सा काम एकच आहे की या वेळेला खून बदलली आणि ती खून तुटाली आहे आणि हो हो ती तुताई होती असं दिसते खेळ कारण हवा मी मुंबईवर येत होतं आणि त्या घाटामध्ये मुंबईच्या लोणावळ्याच्या गर्दी जात होती गाड्या थांबल्या जात्या जाम जात होत्या माझी गाडी खोलीशी काढली आणि शेजार एक शाळेची मुलांची बस होती ती थांबली होती आणि माझी गाडी चालली तीच त्या मुलांनी मला बघितलं बघितलं काय केलं बस म्हणजे शाळेची होय सुद्धा माझ्या लक्षात लस तुझ्या आहे आज ती तुझ्याने होतलेली आहे आता तुला सगळ्यांना आजारने आहे की नेहमी या ज्या लढानी कधी साथ सोडली नाही उंजी आणि यावं माझ्या सुरुवातीच्या काळापासून आजपर्यंत सतत उभं राहिली ही एक कौतुंबिक कौटुंबिक आशा लोकांनी कायम ठेवलं त्याबद्दल मला कधी विसरता येत नाही आता मी आज एक ठिकाणी काही लोक आले होते आणि त्यांच्या गावच्या लोकांना विसरून विसरलं काय चर्चा काय करावी काय म्हणजे दुसरे विरोधकांनी काय सांगितलं आणि विरोधकांनी सांगितलं यांचं वेळ आता वंशी झालं चौदा ऐंशी वेळ झालं आता काय त्यांचा अड आहे आता असं सांगतात तुम्ही मागाशी कोणतरी वाचण्यात सांगितलं की ते चौदाऐंशी ऐंशी वर्षाचा योद्धा माझं तुम्हाला आहे हे चौदाऐंशी ऐंशी पंच्याऐंशी चालू नका तुम्ही काय बघितलंय मला हा कधी थांबणार <laughs> नाही एकदा लोकांचं काम असते आणि ज्या लोकांनी साथ दिली हो त्यांना असं सोडणार नाही पूर्ण पूर्णपणानं सार चालू असं फेरी लोकांच्या हिताची जखणूक करणं याच दुसरं काही नाही मला सगळं तुम्ही दिलं काय नाही दिलं आमदार केलं मंत्री केलं मुख्यमंत्री के चारला संरक्षण मंत्री सेटी म्हणते पालवेत किती वर्ष राहील माहिती तुम्हाला विधानसभा लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही छप्पन वर्ष राहील म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणे महिन्यात त्यांना थोड्याशा हो दिवशी सुट्टी देतात मला छप्पन वर्षात तुम्ही एकदम सुट्टी दिला निकाल वाढणे वर आहे का तर त्यांच्या वाद सोडून द्या इतकी वर्ष लोकांनी साथ दिली तर माझं नैतिक जबाबदारी आहे की शेवटच्यासाठी काम करत जायचं ते गावात असो राज्यात असो दिल्लीत असो पण तुम्हाला लोकांना फुलं ठेवूनच काम करायचं हे सूत्र करून काम करतो आहे आणि तुम्हा सगळ्यांची त्याला साथ आहे याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो

जवळ गर्जी झाली आम्हाला हे चालू एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट